आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उप बाजारावर आळे कांद्याचे लाईव्ह मध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा एकच उद्देश माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे चला तर सुरू करूया आळेफटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्ह मध्ये लिलाव

एकशे एक चौबीस रुपए एकशे पंचायत सवीस रुपए एक से सत्ताईस रुपए एक से तीस रुपए पच्चीस रुपए चालीस रुपए एक चालीस रुपए बेचा रुपए त्रेच रुपए चौवे चालीस रुपए एक सौ पचस रुपए छेह रुपये

एकशे रुपये एकशे चाळीस रुपये पंचाळीस रुपये पन्नास रुपये एकावन रुपये बावन्न रुपये पंचावन्न रुपये छप्पन रुपये सत्तावन्न रुपये अठ्ठावन्न रुपये एकशे साठ रुपये

सुपारी, सुपारी ट्रिकर सुपारी, एक से दो में से सुपारी डबल थ्री है।